नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. जवळार्जुन येथे शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवडच्या वार्षिक शैक्षणिक दिनदर्शिकेचे प्रकाशन. पुरंदर तालुक्यातील जवळार्जुन येथे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड यांच्या वार्षिक शैक्षणिक दिनदर्शिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेचे संस्थापक स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या जयंती दिनानिमित्त या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमात जवळार्जुन विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन महेश राणे, पुरंदर भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस श्रीकांत राणे, माजी उपसरपंच शिवाजी राणे, पत्रकार नवनाथ राणे यांच्या हस्ते या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आलं. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक निगडे सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर कार्यक्रमाचे संयोजन सहशिक्षक Gaikwad sir, Kolte sir, Chendge sir, Wayse sir, Khomne sir आणि दिवाने मॅडम यांनी केलं. मुख्याध्यापक निगडे सर यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली, तर विद्यार्थ्यांना दिनदर्शिकेचे वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. MOVEMENT TV मराठीसाठी नवनाथ राणे, पुरंदर.
स्वर्गीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष चंदूकाका जगताप यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात येतं. तर हा उपक्रम कसा काय आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती या न्यू इंग्लिश स्कूल जवळार्जुन या विद्यालयाचे मुख्याध्यापक निगडे सर आता आपणाला देतील.
श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड या संस्थेचे संस्थापक स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या जयंतीच्या निमित्तानं संस्थेचं वार्षिक दिनदर्शिका तयार केली जाते. याच्यामध्ये पूर्ण जून 2024 ते मे 2025 असं वार्षिक शैक्षणिक कॅलेंडर या ठिकाणी प्रकाशित होत आहे. आणि त्यानिमित्तानं पूर्णपणे याच्यामध्ये जर पाहिलं तर प्रत्येक महिन्याचं कामकाजाचं नियोजन असेल, विद्यार्थ्यांच्या त्या ठिकाणी संदर्भातल्या काही परीक्षांचं नियोजन असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असतील, या सर्व गोष्टींचा आणि संस्थेचा असणारं सर्व शाखांचं जे काही नियोजन आहे या पूर्णपणे संस्थेच्या अधीन राहून त्या ठिकाणी समान आणि किमान जे उपक्रम आहेत ते उपक्रम या प्रामुख्याने या कॅलेंडरमध्ये या ठिकाणी संस्थेची असणारी विद्यासमिती आहे, त्या विद्यासमितीच्या गठीत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली या कॅलेंडरचं पूर्णपणे नियोजन केलं जातं आणि एक चांगल्या प्रकारचं शैक्षणिक वातावरण तयार राहावं, प्रत्येक पालकांना, प्रत्येक विद्यार्थ्यांना या ठिकाणी वर्षभरात काय घडणार आहे त्याचा याच्यामध्ये लेखाजोखा या कॅलेंडरमध्ये दिलेला आहे आणि निश्चित एक पालकांना आणि विद्यार्थ्यांना याचा निश्चित फायदा होणार आहे. हे कॅलेंडर आहे ते प्रत्येक विद्यार्थ्यांना म्हणजे प्रत्येक पालकांच्या घरी जाणार आहेत आणि त्याप्रमाणे शालेय नियोजन आणि संस्थेचं वार्षिक नियोजन हे त्या पालकांच्यापर्यंत या कॅलेंडरच्या रूपानं त्या ठिकाणी पोहोचणार आहे. अशा पद्धतीचे एक आपण जर पाहिलं तर या भागामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये एक संस्था अशी आहे की त्याच संस्थेचं एक वार्षिक शैक्षणिक वार्षिक कॅलेंडर किंवा दिनदर्शिका त्या ठिकाणी प्रकाशित होत असते. खऱ्या अर्थानं या संस्थेचे संस्थापक स्वर्गीय चंदूकाका जगताप यांना हे सर्वांना, आम्हाला सर्वांना एक वेगळ्या प्रकारचं नियोजन आणि त्यांचं मार्गदर्शन त्या कालखंडामध्ये लाभलेलं होतं. त्याचप्रमाणे या संस्थेचे सचिव आणि आपल्या पुरंदर हवेलीचे दडालीचे आमदार माननीय संजय जगताप यांचं देखील या ठिकाणी अत्यंत मोठं याच्यामध्ये सहकार्य आणि मार्गदर्शन होत असतं. संस्थेचे विश्वस्त सल्लागार या ठिकाणी जे प्रशासकीय भारतीय प्रशासकीयमध्ये कार्यरत आहेत असे बापूसाहेब राजेंद्र बापूसाहेब जगताप यांचं देखील याच्यासाठी मोठं मोलाचं त्या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि संस्थेच्या अध्यक्षा ह्या देखील अत्यंत एक चांगल्या पद्धतीचं कामकाज त्या ठिकाणी पाहतात. प्रत्यक्ष शाळेमध्ये त्या ठिकाणी प्रत्येक शाखेमध्ये जाऊन त्या ठिकाणी मुलांच्या वैयक्तिक असणाऱ्या अडचणी असतील किंवा सर्व काही गोष्टींची शिक्षकांच्या अडचणी असतील ह्या जाणून घेण्याचं काम, एक संस्था नावारूपाला नेण्याचं काम माननीय संस्थेच्या अध्यक्षा अनिल जगताप यांनी या ठिकाणी करत आहेत. त्यांनाही त्या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझं छोटंसं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.